अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अन्नपूर्णा मातेची मूर्ती कशा प्रकारे ठेवावी आणि त्याचे काय लाभ होतात. अन्नपूर्णा मातेची मूर्ती बऱ्याच लोकांच्या घरात स्थापन केली जाते, पण ती मूर्ती ठेवण्याची योग्य पद्धत त्यांना माहीत नसते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात स्थापन केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते. ही मूर्ती घरात स्थापन केल्यामुळे धनधान्यांची कधीही कमतरता भासत नाही. खूप लोक अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करतात, परंतु ती कशी स्थापन करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही लोक देवघरामध्ये मूर्ती आणून तशीच ठेवतात, परंतु तसे न करता मूर्ती स्थापन करण्यापूर्वी पितळेचे किंवा तांब्याचे ताट घ्यावे किंवा एखादी वाटी घ्यावी व त्यामध्ये गहू आणि तांदूळ यांची रास भरून त्या ताटामध्ये ठेवावी. नंतर ह हळद कुंकू व्हावे व ही मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा मातेला अन्नधान्याची माता मानले जाते. ही मूर्ती घरात स्थापन केल्यास अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला नेहमी धान्यांमध्ये स्थापन केलं जातं. मूर्ती स्थापन केल्यानंतर दररोज पूजा करावी व हळद कुंकू लावावे. आपण ठेवलेले जे धान्य आहे ते रोज बदलले तरी चालते, परंतु रोज तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी आठवड्यातून एकदा ते धान्य बदलावे व त्यामध्ये नवीन गहू आणि तांदूळ ठेवावेत आणि जुने धान्य आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये कणगीमध्ये ठेवावे आणि राहिलेले जे धान्य आहे ते चिमण्यांना तसेच पक्ष्यांना खाऊ घालावे. पक्ष्यांना अन्नधान्य घातल्यामुळे आपले सर्व ग्रह शांत होतात व घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असली पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.